मस्त आपला पायनॅपलचा शिरा तयार झालेला आहे. खायला अप्रतिम लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना तर खूप आवडतो. तुम्हीसुद्धा मुलांना हे बनवून द्या. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अननसाचा शिरा म्हणजेच पायनापल शिरा. तर त्यासाठी मी इथं असं व्यवस्थित पिकलेलं अननस घेतलेलं आहे, त्यावरचं सगळं काढून घेतलेलं आहे मी. आपल्याला पिकलेलंच अननस घ्यायचं आहे, सॉफ्ट झालेलं. तर आपल्याला आता हे याचे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पातळ पातळ याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पिकलेला आहे अननस. अशा प्रकारे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत सगळे अननसाचे. अशा प्रकारे पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर याला आता आपण बारीक बारीक आपण याचे फोडी करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला हे अननसच्या स्लाइस कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बारीक मी अननस कापून घेतलेला आहे. एक आपल्या पातेल्यात हे बारीक केलेला अननस घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याला एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला अर्धी साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे गॅसवर ठेवून सात ते आठ मिनिट हे पायनॅपलचे तुकडे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा पायनॅपलचे हे बारीक केलेले आपल्याला पीस शिजवून घ्यायचे आहेत. मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर आपल्याला आता मीडियम गॅसवर हे सात ते आठ मिनिट व्यवस्थित हे पायनॅपल शिजवून घ्यायचं आहे. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
पायनापल बॉईल होते तोपर्यंत आपण पाणीसुद्धा गरम करून घेणार आहोत. तर मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, तर तीन वाट्या पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढंच वापरायचं आहे. आता पाणी आपल्याला हे उकळायला ठेवायचं आहे. आपलं पायनापल बॉईल होते तोपर्यंत आणि पाणीसुद्धा आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं एका गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. तर इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तर यामधलं आपल्याला सुरुवातीला तीन चमचे तूप घालायचं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त लाल करायचा नाही रवा, याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर चांगला रवा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालायचा आहे. आता आपल्याला हे रवा व्यवस्थित भाजायचा आहे. आपला रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. आपल्याला रवा जास्त लाल नाही करायचा, असा याचा सुगंधसुद्धा येत आहे. व्यवस्थित आपला रवा भाजलेला आहे. तर आपण जे तूप घेतलं होतं अर्धी वाटी, त्यामधलं मी एवढंच तूप ठेवलेलं आहे, बाकी सगळं तूप घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं उकळतं पाणी घालायचं आहे. गॅस आपल्याला सुरुवातीला बारीकच करायचा आहे पाणी घालताना. तीन वाट्या पाणी ठेवलेलं होतं मी, एक वाटी रवा घेतलेला होता. आपल्याला सगळंच पाणी लागणार आहे. तर मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे एक वाटी रव्याला. सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे रव्यानं, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला राहिलेली साखर घालायची आहे. आपण अर्धी साखर अननस बॉईल करताना घातलेली होती आणि अर्धी यामध्ये घातलेली आहे. साखर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता अननससुद्धा आपलं व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यामध्ये केशर घातल्यामुळं असा मस्त कलर आलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असा मस्त कलर आलेला आहे केशरमुळं. आपल्याला आणखीन दोन मिनिट हे शिरा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, बारीक तुकडे करून ते घालायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. अननस घातल्यानंतर सुद्धा मी दोन मिनिट हे परतून घेतलेला आहे शिरा. असा मस्त झालेला आहे आपला शिरा. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे एकदा बनवून बघा, अप्रतिम लागतो. तयार झालेला आहे आपला अननसाचा शिरा किंवा पायनॅपलचा शिरा. तर खाली काढून आपण सर्व करून घेऊया. डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया पायनॅपलचा शिरा. मस्त झालेला आहे आपला शिरा. मस्त गरमागरम अननसाचा शिरा आपला तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.